नमस्कार, Purnabrahma Kitchenमध्ये मी कांचन जाधव तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहे बिना तांदळीचे उकडीचे मोदक. बिना तांदळाचे उकडीचे मोदक करण्यासाठी आपण इथं 3 हळदीची पानं घेतलेली आहेत, 1 वाटी ओला नारळाचा किस घेतलेला आहे, 1 वाटी रवा घेतलेला आहे, तूप, 3 चमचे दूध घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ, पाणी, मीठ, काजू, वेलची पूड आणि खसखस. पहिल्यांदा आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यात आपण 1 चमचा तूप टाकून घेऊ. आपलं तूप छान विरघळलेलं आहे, त्याच्यात आपल्याला ही खसखस टाकून घ्यायची आहे आणि आपण जे हे काजू कट करून घेतलेले आहेत हे आपल्याला ह्याच्यात छान परतून घ्यायचे आहेत. आपलं हे काजू आणि खसखस छान लालसर रंगावर भाजून झालेले आहे, त्याच्यात आपल्याला हे नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे आणि याच्यातच आपल्याला हा गूळ टाकून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊ. आपला गूळ छान एकजीव झालेला आहे, ह्याच्यात आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि परत थोडंसं हलवून घ्यायचं आहे. खूप वेळ परतायचं नाही आहे, कारण जर आपण खूप वेळ परतलं तर ह्याच्यात गूळ घातल्यामुळं सारण आपलं कडक होऊ शकतं, म्हणून थोडंसं आपण परतून घ्यायचं आणि आता गॅस बंद करायचा. आता एका स्टीलच्या पातेल्यात आपण एक पेलाभर पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर पाणी छान गरम झालेलं आहे, त्यात आपल्याला हे दूध घालून घ्यायचं आहे. थोडं हलवून घ्यायचं. ह्याच्यातच आपल्याला थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि कुठलाही गोडाचा पदार्थ करत असताना त्यात जर थोडंसं मीठ टाकलं तर तो पदार्थ चविष्ट लागतो, म्हणून अगदी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता आपलं हे दूध आणि पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे. तर गॅसची आच एकदम मंद केलेली आहे. हे असंच हलवत हलवत आपण हा जो रवा घेतलेला आहे हा ह्याच्यात टाकून घेऊ. कंटिन्यू हलवत राहायचं, नाही तर मग त्या रव्याच्या गाठी होतील. आता गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून ह्याला 5 ते 7 मिनटं असंच वाफेवर शिजू द्यायचं. आता तुम्ही पाहू शकता हा रवा छान ह्याच्यात फुगलेला आहे. तर आपण हा एका ताटात काढून घेऊ. आणि आपण झाकण ठेवल्यामुळं हा व्यवस्थित शिजलेला आहे. याला गरम गरम असतानाच मळायला हवं आहे, पण हाताला भाजू शकतं म्हणून हे स्मॅशर आपल्या सगळ्यांकडे असतं. ह्यानी आपल्याला जेवढं याला स्मॅश करता येईल एवढं करून घेऊ, म्हणजे मोदकाची पारी अगदी छान येईल. आता बऱ्यापैकी आपलं हे कोमट झालेलं आहे. तर थोडासा तुपाचा हात लावून आपण याला व्यवस्थित परत एकसारखं करून घेऊ. जेवढं आपण जास्त मळू तेवढे मोदक आपले खूप छान होतील. आता आपलं पीठ खूप छान मळून झालेलं आहे. तर चांगलं झालं आहे का नाही हे पाहण्यासाठी एक असा गोळा घेऊन बघायचा आणि त्याला हातावर असा पुरीसारखा गोल करून बघायचा. जर ह्या गोलाला चिरा पडल्या नाहीत तर आपलं पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे हे आपल्याला समजतं. हे बघा, हा तयार केलेला गोल असा थोडासा हातानेच आपण त्याला असं वाटीसारखं करून घेऊ, पसरवून घेऊ. कडेने पातळ आणि मध्ये खोलगट असा आकार करून घेऊ. ह्या 3 बोटांच्या साह्याने आपण ह्या मोदकाच्या कळ्या पाडून घेऊ. हे बोट आपलं जे आहे हे आतमध्ये ठेवायचं आणि मागच्या 2 बोटांनी याला असं करून घ्यायचं. थोडे थोडे अंतरावर आपण हे असं करून घेऊ. ही जी खालची बाजू आहे ती थोडीशी जास्त दाबून घ्यायची. थोडंसं दाब देऊन सारणाला आत घालायचं आहे. आणि ह्या ज्या पारी केलेली आहे, या ज्या कळ्या आहेत त्या एकाच बाजूला अशा सगळ्या वळवून घ्यायच्या. असेच आपण सगळे करून घेऊ. आपलं इडली पात्रात पाणी उकळायला ठेवलं होतं, ते छान उकळलेलं आहे. तर आपण त्याची थोडी गॅसची आच कमी करूयात आणि ही तबकडी ह्याच्यात टाकून घेऊ. ह्याच्यात आपण केळीची पानं ठेवलेली आहेत.
आता एक एक मोदक ह्याच्यात ठेवून देऊ. आपण हळदीच्या पानावर हे मोदक छान ठेवलेले आहेत. ह्याच्यावर आपण एक एक केशरची काडी ठेवून देऊ, म्हणजे जेव्हा हे उकडले जातील तेव्हा वाफेने या केशरचा कलर छान मोदकावर येईल. ह्याला आपण झाकण ठेवून देऊ. 7 मिनिटासाठी आपण याला छान उकडून घेऊ. तुम्ही पाहू शकता, हे बघा आपले मोदक किती छान उकडलेले आहेत आणि केशरचा कलर पण किती छान उतरला आहे. आता एक मोदक मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, आपला हा बिना तांदळाचा उकडीचा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही हा नक्की करून पहा.